लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 27 फेब्रुवारीच्या जबरदस्त एपिसोडमध्ये कलाला अडकवण्याचा प्रयत्न जो काही राहुल आणि आता रोहिणीने केलाय तो कलाने त्यांच्याचवरती उलटवलाय. कारण कलाने मंत्र घेतलेला असतो की आता आपल्याला सावध राहणं हा एकच मंत्र आहे आणि त्यामुळे नक्की कलाने काय केलंय, स्वतःवरती जो डाव आता ह्या लोकांनी उलटवायचं ठरवलंय तो कलाने त्यांच्यावरतीच कसा उलटवलाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. 27 फेब्रुवारीच्या भागामध्ये अद्वैत आणि कला यांचं काम चालू असतं. अद्वैत कलाला इन्स्ट्रक्शन देत असतो की तुला वेळेमध्ये हे काम पूर्ण करायला लागेल. कला म्हणते हो, बऱ्यापैकी माझं काम झालेलं आहे असं म्हणत दोघंजण कामाबद्दल चर्चा करत असताना रोहिणी सांगायला लागते, काय रे राहुल, तुझा नक्की प्लॅन काय आहे? राहुल म्हणतो तुला कळेलच माझा प्लॅन यावेळचा कसा फक्कड आहे ते. यावरती रोहिणी म्हणते नीट काय तो प्लॅन कर, उगाचच या सगळ्यामध्ये काहीतरी फालतूगिरी करू नकोस. तितक्यात वर्माकोलचा एक माणूस येतो आणि रोहिणी म्हणते काय रे, हा वर्माकोलचाच माणूस आहे ना? यावरती मग मात्र राहुल सांगायला लागतो हा तोच माणूस आहे. त्यावरती मग आता तो त्या माणसाला इशारा करतो आणि तो माणूस आत जातो. रोहिणी म्हणते नक्की तुझ्या मनात तरी काय चालले? राहुल म्हणतो तू आता बघच, हा माणूस कलाला जाऊन भेटणार आणि तू फक्त एक काम कर, हे सगळा ड्रामा जर काय आहे बघायचं असेल ना तर या सगळ्यामध्ये तुला आता सरोज मामीला घेऊन तिकडे यावं लागेल. यावरती मग रोहिणी म्हणते सरोजला घेऊन ना मी येते, पण प्लॅन तर ठीक आहे ना? यावरती राहुल म्हणतो तू काळजी करूच नको, माझा प्लॅन आता तो वर्मॅकोलचा माणूस इकडे कलाला येऊन भेटतो आणि कला मॅडम हे ना ॲडव्हान्सचे पैसे. यावरती कला म्हणते सॉरी सॉरी, अहो असे ॲडव्हान्सचे पैसे आम्ही घेत नाही. यावरती राहुलच्या डोक्यामध्ये नैनाचे विचार घोळत असतात की कला आधी या सगळ्याला नकार देईल, कला नकार देईल आणि त्यानंतर कला आता काहीतरी कारण सांगेल की ऑनलाईन पेमेंट कर, हे कर. पण त्याच वेळेला तू तुझ्या माणसाला सांगायचं आहे की काहीही झालं तरीसुद्धा हे पैसे तिच्याकडे गोड बोलून ह्याच्याने धाकधपटशाहीने द्यायचे म्हणजे द्यायचे. कला सांगते हे बघा, या सगळ्यामध्ये तुमचं डील फायनल झाल्यावरती तुम्ही पैसे नंतर येऊन द्या अकाउंटकडे. यावर तो माणूस म्हणतो नाही हो, खूप लेट होईल, म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा आम्हाला हे पैसे आत्ता दिले नाही ना तर आमचं काम थांबेल आणि ती गोष्ट आम्ही काही करू शकणार नाही. यावरती कला विचार करते नाही नाही, यांचं सुद्धा नुकसान व्हायला नको आहे आणि या सगळ्यामध्ये आता आपल्या कंपनीचं पण नुकसान व्हायला नको, म्हणून आता कला इकडे सांगायला लागते ठीक आहे. त्यावर तो माणूस म्हणतो ठीक आहे, मी तुमच्याकडे पैसे देतो आणि या सगळ्यामध्ये तुम्ही आता माझं काम व्यवस्थित करून घ्या. तोपर्यंत इकडे आता रोहिणी आलेली असते ती म्हणजे सरोजला घेऊन. तोपर्यंत इकडे राहुल विचार करत असतो नैनाने सांगितलेल्या गोष्टीचा की कला आता हे पैसे घेईल, आपल्याकडे ठेवेल, त्याच वेळेला सरोज आणि अद्वैत या दोघांनाही हे सगळं दाखवायचं की हिने या सगळ्यामध्ये पैसे घेतलेले आहेत आणि हे पैसे घेऊन तिने स्वतःला ठेवलेत, म्हणजे ही पूर्णपणे आता इकडे अडकून जाईल आणि या सगळ्यामध्ये पूर्णपणे अडकल्यावरती मग मात्र आता तिला आपल्याला अडकवणं सोपं जाईल. हा विचार करत असताना सरोज येते. सरोजला रोहिणी आता ठरल्या प्लॅनप्रमाणे बोलायला लागते. सरोजला रोहिणी सांगायला लागते, बघितलं सरोज वहिनी, अगं तुझी ही सून आता तुझ्या एक एक पाऊल पुढे चालत आहे. म्हणजे कसं आहे, आत्तापर्यंत या इथले सगळे व्यवहार कोण सांभाळतं? हे व्यवहार सगळे आता तू सांभाळतेस ना, मग जर का तू जर पैशाचे व्यवहार सांभाळत आहेत तर हिने हातामध्ये पैसे घेतलेच कसे? तू मला सांग बरं. म्हणजे हिने सांगायला नको होतं का की या सगळ्यामध्ये सरोज मॅडम हे सगळं पाहतात, तर तुम्ही सरोज मॅडमकडे जा आणि सरोज मॅडमना सांगा, त्यांच्या हातात हे पैसे द्या, तरी सुद्धा हिने पैसे स्वतःच्या हातात घेतले. तू सांग बरं, हे तिचं योग्य आहे का? तिचं काय माहितीये का, तिला या सगळ्यामध्ये तुला आता पूर्णपणे अडकवायचं आहे, म्हणजे तुझ्या हातातून सगळी सत्ताच काढून घ्यायची आहे. त्यावरती आता कला ते पैसे आपल्या पर्समध्ये ठेवताना इकडे आता सरोजला रोहिणी दाखवते. तोपर्यंत तो माणूस बाहेर येतो. राहुल त्याला थम्सअप करतो आणि त्याला तिकडून जायला सांगतो. तोपर्यंत मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते रोहिणी, अगं हे बघ, तुझी ही सून आहे ना, ती या घरामधली, या ऑफिसमधली आणि सगळीच तुझी जागा घेती आहे, अद्वैतच्या आयुष्यातली पण सुद्धा. तुला जर का या गोष्टी अजूनही कळत नसतील ना तर तुझ्या सुनेचं खरं रूप बघ, पैसे घेऊन स्वतःच्या पर्समध्ये ठेवण्या इतपत तिची मजल गेली. यावर ती चिडलेली सरोज आता सांगायला लागते, नाही नाही, या मुलीला आत्ताच जाऊन मी धडा शिकवते, हिला जाब विचारते. पण रोहिणीला हे नको असतं. रोहिणीला या सगळ्यामध्ये आता कला निर्दोष आहे हे तिला दाखवायचंच नसतं, तिला कला कशी दोषी आहे हेच दाखवायचं असतं. आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये मग मात्र ती सांगायला लागते, हे बघ सरोज वहिनी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, आपल्याला जी गोष्ट समजली ती रागारागात जाऊन एखाद्याला विचारायचं हे सोपं आहे, पण तीच गोष्ट मनात दाबून ठेवून योग्य वेळेत त्याचा स्फोट करणं हे गरजेचं आहे. यावरती सरोज म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचंय? त्यावरती रोहिणी तिला सांगायला लागते, अगं मला जे सांगायचंय ना ते मी तुला समजून सांगते. म्हणजे आत्ता जर का तू तिला जाऊन जाब विचारलास तर ती काहीतरी उडवाउडवीची उत्तर देईल, मी हे पैसे ठेवणार होते, मी हे पैसे हे करणार होते, मी ते करणार होते आणि मी हे करणार होते. हे जर का तिने सांगितलं तर तुझ्याकडे काय पुरावा आहे दुसरा? हा, तिने घेतले पैसे आणि देणार होती, पण आता ही पैसे घरी घेऊन जाईल, ती अद्वैतला देणार नाही, ती अद्वैतपासून लपवेल आणि त्याच वेळेला तू हे भांडं फोड ना, असं म्हटल्यावर ती सरोज म्हणते, हा ही तर युक्ती चांगलीच आहे, कलाचं सगळं भांडं अद्वैत समोर फोडणं हे गरजेचंच आहे. असं म्हणत आता इकडे रोहिणी आणि आता सरोज या दोघी जणी आपापल्या परीने कलाला बदनाम करण्यासाठी जे काही शक्य असतं ते करण्याचा प्रयत्न करत असतात.
आणि आता या सगळ्यामध्ये कला हुशार झालेली असते, कारण कलाने सुद्धा या घरामध्ये बरेच दिवस काढून या लोकांची कटकारस्थानं पाहिलेली असतात. अद्वैतच्या जीवावरती झालेला हल्ला पाहिलेला असतो आणि मग मात्र कला थोडी सावध झालेली असते. या दोघींनी प्लॅन केलेला असतो की आत्ता सध्या तिला काही विचारायचंच नाही आणि काहीही विचारायचं, सांगायचं, सवरायचं असेल तर मात्र डायरेक्ट अद्वैत समोरच करायचं. मग आता दोघी जणी कलाला काहीच बोलत नाहीत. कला ते पैसे ठेवते आणि त्यानंतर ती ऑफिसमधून जात नाही, पण इकडे रोहिणी मुद्दामच तिला आता ऑफिसमधून पाठवण्याचा प्रयत्न करणार असते. ती राहुलला येऊन भेटते आणि राहुल, हा तर तुझा प्लॅन एकदम भारी झालाय हा. यावरती राहुल म्हणतो, मम्मा हा तर माझा अर्धाच प्लॅन आहे, तुला माझा पूर्ण प्लॅन अजूनही कळलेलाच नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, कसला प्लॅन आहे तुझा, तू काही सांगशील का? यावरती राहुल सांगायला लागतो, तू काळजीच करू नकोस, माझा प्लॅन यापुढचा जो काही आहे ना तो ज्या वेळेला तुला समजेल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुला आता खूप मोठा धक्का बसेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब राहुल तिला आपला प्लॅन सांगत नाही, पण या सगळ्यामध्ये आता राहुल जे काही करणार असतो ते खूप महत्त्वाची गोष्ट, त्याला राहुलच अडकणार असतो. तोपर्यंत इकडे आता ज्या वेळेला काजू मार्केटमध्ये असते त्याच वेळेला काजू पाहते आणि या सगळ्यामध्ये काजू आता ज्या वेळेला बघत असते त्यावेळेला तिच्या समोरून सोहम जातो, पण सोहमला ती आवाज पण देते. आवाज दिल्यावरती सोहम काही थांबत नाही, सोहम तडक तिकडून निघून जातो. सोहम निघून गेलेला आता ज्या वेळेला ती पाहते, हे काय म्हणजे मला असा हा इग्नोर करणार आहे का? सोहम काजलला या सगळ्यामध्ये आता इग्नोर करून तिकडून निघून जातो. ज्या वेळेला तो निघून जातो त्याच वेळेला इकडे एक आजी आजोबा आता रोड क्रॉस करत असतात आणि त्या दोघांचं काहीतरी चालू असतं, ये इकडे असं म्हणत असताना आजी थोडीशी बावचळलेली असते आणि हा सगळा प्रकार जेव्हा चालू असतो त्याच वेळेला सोहम त्या दिशेने येत असतो भरधाव वेगाने आणि थोडक्यात तो आजीला धडकतो. त्याच्या डोक्यामध्ये काजलचाच विचार असतो, काजल कशी वागली, काजलने काय केलं, हे सगळं असं असताना तिला आता या सगळ्यामध्ये धक्का बसतो आणि आता त्याला धक्का बसतो आणि त्याचा धक्का गाडीचा आजींना बसतो. आजी पटकन खाली पडतात. ज्या वेळेला आजी खाली पडतात त्यावेळेला एक मुलगी त्या दोघांना वाचवण्यासाठी तिकडे येते आणि सोहम सुद्धा थांबतो. म्हणजे धक्का बसलाय म्हणून पळून जाऊ दे हा प्रकार न करता सोहम तिकडे थांबतो आणि सोहम आता या सगळ्यामध्ये पाहायला लागतो. तोपर्यंत ती मुलगी सांगत असते, काय झालं, काय झालं आजी आजोबा, तुम्हाला जरा जास्तच लागलं आहे का? यावरती आजी आजोबा म्हणतात, नाही पोरी. असं म्हणत असताना सोहम तिकडे येतो आणि तो त्या मुलीला पाहतो. ॲक्च्युली सोहम आणि त्या मुलीची ऑलरेडी आधीपासूनची मैत्री असते.
त्यामुळे सोहम तिकडे येतो आणि सॉरी सॉरी, मला खरंच माफ करा, मला तुम्हाला धक्का देण्याचं अजिबात अजिबात हे नव्हता, माझा विचार काहीतरी चालू होते आणि त्यामुळे धक्का बसला. यावरती ती मुलगी म्हणते नाही नाही, खरं तर तुमचा काही दोष नाही आहे, म्हणजे या आजींचंच लक्ष नव्हतं आणि त्यामुळे तुम्हाला तुमचा धक्का लागला, बाकी तुमची काही दोष नाही आहे असं म्हणत ती आजी आजोबांना सावरते, त्यांना औषध मलमपट्टी करते, त्यांना पाणी वगैरे प्यायला देते आणि आजी आजोबा तुम्ही ठीक आहात ना असं विचारते. यावरती आजी सांगायला लागतात, हो हो ग पोरी, तू ना आमच्यासाठी अगदी देवासारखी धावून आलीस, अगदी अगदी मी ठणठणीत आहे असं म्हणत आजी आता या सगळ्यामध्ये तिचे आभार मानतात आणि सगळ्या लोकांना ती सोहमची चुकी नाही हे सुद्धा व्यवस्थितरित्या समजावून सांगते. त्यामुळे सगळेच लोक आता सोहमला या सगळ्यामध्ये ओरडण्यापासून किंवा या सगळ्यामध्ये सोहमला काही बोलण्यापासून थांबतात. मग मात्र सोहम ज्या वेळेला त्या मुलीकडे पाहतो त्यावेळेला ती मुलगी आपल्याला ओळखीची वाटते हे त्याच्या लक्षात येतं आणि तो त्या मुलीला म्हणतो सॉरी सॉरी, म्हणजे बरं झालं तुम्ही आजी आजोबांना सावरलं. तो आजी आजोबांना पण सॉरी म्हणतो. त्यावरती आजोबा सांगायला लागतात, खरं सांगू का तर आजकालची मुलं म्हणजे इतकी फास्ट गाड्या चालवतात. आजी म्हणते हो तर काय, आजकालची मुलं इतकी फास्ट गाड्या चालवतात, पण खरं सांगू का इकडे आता धक्का बसल्यावरती ती मुलं थांबायला सुद्धा मागत नाहीत, पण या सगळ्यामध्ये तुम्ही थांबलात, तू थांबलास, खरंच तू खूप चांगला मुलगा आहेस असं म्हटल्यावरती सोहम आणि ती मुलगी आजी आजोबांची जी काही बॅग वगैरे पडलेली असते, जे काही सामान अस्ताव्यस्त पडलेलं असतं ते आता गोळा करायला लागतात आणि आजी आजोबांना ते पर्स देतात आणि तिकडून निघतात. त्यानंतर सोहम आता त्या मुलीच्या समोर येतो, आजी आजोबा तिला आशीर्वाद देत असतात आणि सोहम तिला पाहिल्यावरती म्हणतो, अनामिका तू? सोहम आणि त्या मुलीची आधीपासूनची ओळख असते आणि दोघं जण एकमेकांना ओळखत असतात. त्यामुळे आता मात्र दोघांची गाठभेट झाल्यावरती दोघं जण एकमेकांच्या सोबत आता बोलायला लागतात. तोपर्यंत इकडे आता कला बराच वेळ थांबलेली असते, तिला अद्वैतला ते पैसे द्यायचे असतात, त्या कारणासाठी ती आता तिकडे थांबलेली असते आणि त्याच वेळेला ती विचार करत असते की हा एकदा इकडे आला की पैसे देईन आणि मी निघीन, पण त्यात पण खूप उशीर झालेला आहे ही गोष्ट तिच्या लक्षात येते. तितक्यात तिथे आता येते रोहिणी. रोहिणी सांगायला लागते, कला अगं तू अजूनही इथेच आहेस, मला वाटलं की तू गेली असशील. यावरती कला म्हणते, रोहिणी मॅडम त्याचं काय झालं माहितीये का, म्हणजे मी अद्वैतची वाट पाहते. यावरती मग मात्र रोहिणी म्हणते, अगं पण त्याला न यायला उशीर होईल, तर तू इतका वेळ थांबून काय करशील? तू जर का इतका वेळ थांबलंस तर मात्र या सगळ्यामध्ये आता तिकडे आबांना बघण्यासाठी रजनीची धावपळ होईल ना, ती आबांकडे बघेल की काय करेल, तुला कळतंय का? तू जर का गेलीस तरच या सगळ्यामध्ये आता तिला मदत होईल, तू जा ना, इकडे काही असेल ते मी बघते ना असं म्हटल्यावर ती कला विचार करते, काय करू, म्हणजे ह्या म्हणतायत ते पण खरंच आहे आणि आहे, त्यामुळे आता मला घरी गेलं पाहिजे, कारण सगळे म्हणजे आबांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच वेळेला आता इकडे घरामध्ये खूप सारी कामं आहेत असं म्हणत असताना मग मात्र आता इकडे कला विचार करते, ठीक आहे मग मी घरी जाते, म्हणजे आबांना पण तेवढा वेळ देता येईल. पण तरी पण मनात तिचा विचार असतो, काय करू, हे पैसे घेऊन घरी कशी जाऊ. तिच्या डोक्यात काहीतरी शिजत असतं, तिच्या डोक्यामध्ये आता सावध राहायचं ही गोष्ट मात्र पक्की असते. पण रोहिणी तिला गुरफटून टाकण्याचा प्रयत्न करते आणि आता ती सांगायला लागते की हे बघ, तू आत्ताच्या आत्ता घरी जा, कारण आबांना या सगळ्यामध्ये तुझी गरज लागेल, एकटी रजनी काय करेल, असं 10 वेळा ती तेच तेच बोलल्यावरती कला म्हणते ठीक आहे मी घरी जायला निघते. आणि फायनली मग आता कला घरी जाण्यासाठी निघते. रोहिणी विचार करते, जा ग जा, तू आता घरी इथून जाशील खरी, पण ज्या वेळेला मी घरी येईन ना त्यावेळेला तुझा असा काही तमाशा होईल ना तो बघायला मला खूप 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 मज्जा येणार आहे. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये कलाला पूर्णपणे अडकवण्याचा व्यवस्थितरित्या प्लॅन करत असते, पण त्या प्लॅनमध्ये तीच अडकणार असते. तोपर्यंत इकडे आता सोहम आणि अनामिका यांची भेट होते आणि अनामिका म्हणते, सोहम अरे तू इकडे? यावरती तो म्हणतो, अगं तू? यावरती अनामिका सांगायला लागते, हो ओळखलंस का मला? ते दोघं जण कॉलेजमेट असतात. मग दोघं जण एकमेकांसोबत गप्पा मारायला लागतात. त्यावरती सोहम म्हणतो, कसली भारी आहेस ग तू, म्हणजे आजी आजोबांची मदत केलीस, त्यांना समजावलंस, अख्ख्या मॉबला हँडल केलंस, खरंच तुझं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. त्यावरती अनामिका सांगायला लागते, नाही रे, तसं काही फारसं कौतुक करण्यासारखं नाहीये सोहू. सोहू म्हटल्यावरती अचानकपणे मग आता सोहम म्हणायला लागतो, काय सोहू? त्यावरती ती म्हणते, हो मी तुला याच नावाने हाक मारते, तुला माहित नाहीये का? यावरती सोहम म्हणतो, तू मला या नावाने कधीपासून हाक मारायला लागलीस ग? त्यावरती ती सांगते, अरे तू म्हातारा झालास का, म्हणजे तुझी याददाश्त कमजोर झाली का? आता मी तुला सांगणार नाहीये की मी तुला या नावाने का बरं हाक मारायला लागले. आता तूच या सगळ्या सत्याचा शोध घ्यायचा की मी तुला या नावाने का हाक मारायला लागले. तू आठव, तू मनामध्ये आठव, तू विचार कर, तू या सगळ्यामध्ये विचार करून मला सांग की मी तुला या नावाने का हाक मारायला लागले ती, कळलं का? असं म्हणत ती आता सोहमलाच या सगळ्यामध्ये प्रश्नार्थक नजरेने बघायला लागते. यावरती सोहम म्हणतो, काय? यावरती म्हणते, खरंच तू म्हातारा झालायस. म्हणजे आत्ता ह्या आजी आजोबांची अवस्था बघितलीस ना, त्यांचं कसं असतं की त्यांना म्हातारा झाल्यावरती सगळ्या गोष्टी आपल्यालाच करता येतात, सगळ्या गोष्टी आपण नीट करू शकतो असं वाटत असतं, म्हणून ते इतर कुणाची मदत घ्यायला मागत नाहीत. पण तुझं तसं नाहीये ना, तू तर काही म्हातारा झाला नाहीस. आठव, विचार कर आणि मला सांग की नक्की या सगळ्यामध्ये मी तुला सोहू कधीपासून हाक मारायला लागले. सोहम म्हणतो, तू काही बदलली नाहीयेस, ठीक आहे मी घरी जातो, आठवतो आणि काय घटना घडली होती की ज्याच्यामुळे तू मला सोहू म्हणायला लागलीस हे नक्कीच मला आठवेल. असं म्हणत सोहम आणि तिची छानपैकी मैत्री असते, दोघं जण बोलत असतात आणि सोहम तिच्यावरती खूप इम्प्रेस होतो कारण ती आजी आजोबांची कोण वेगळेच आजी आजोबा असतात त्यांची काळजी घेत असते, इथल्या लोकांची काळजी घेत असते आणि त्यातच एकदम डॅशिंग बोल्ड बोलायला एकदम न लाजणारी मुलगी बघून सोहमला आनंदच होतो आणि सोहम आणि तिची मैत्री अधिक अधिक घट्ट होत जाणार असते. सोहम नंतर ज्या वेळेला तिला बाय करतो आणि बाय करून आपल्या बाईकवरती जायला निघतो, ती त्याच वेळेला सोहमला आवाज देते, सोहम असं म्हणत ती सोहमला थांबवते. ज्या वेळेला ती सोहमला थांबवते, सोहम मागे वळून पाहतो आणि काय ग, ती सांगते अरे तुझ्या बाईकची चावी खाली पडली होती असं म्हणत ती चावी देते आणि नक्की आठवून मला सांग, मी तुला सोहू कधीपासून म्हणायला लागले असं म्हणत ती सोहमला पुन्हा आठवण करून देते. सोहम निघून जातो आणि विचारच करत बसतो, कशी आहे ही मुलगी. तोपर्यंत काजल इकडे सोहम ज्या वेळेला आपल्या समोरून निघून गेला असता तेच घटना आठवते आणि हे काय म्हणजे आपण याला आवाज दिला होता तरी सुद्धा हा आपल्यासाठी एक क्षण थांबला नाही. इतकं कसलं इग्नोरन्स, म्हणजे इतका त्याला माझा राग आलाय की इतकं तो मला इग्नोर करतोय की तो माझ्याकडे पाहायला सुद्धा मागत नाहीये. नाही नाही, हे मला अजिबात पटत नाहीये असं म्हणत काजल आता स्वतःवरती चिडलेली असते. तोपर्यंत तिकडे संगीता येते. काजू काय ग, टिफिन घेऊन जायचं आहे ना? यावरती काजल म्हणते हो मला ऑर्डर पोचवायची आहे, झालेत का डबे तयार? यावरती संगीता म्हणते हो डबे तयार झालेत. पण संगीताच्या लक्षात येतं की काजलचं काहीतरी बिनसलंय. म्हणजे या सगळ्यामध्ये काजल आता विचार करते सोहमरावाचा, नाही नाही मी तर माझं घर वाचवण्याचा विचार करते आहे, पण हे घर वाचवत असताना मला माझ्या पोरीकडे सुद्धा आता पाहायला पाहिजे. माझी पोरगी या सगळ्यामध्ये कसला तरी विचार करते आहे, ती सोहमरावांचाच विचार करते. या सगळ्यामध्ये मला आता काजलला बाहेर काढायचं असेल तर एक आणि एकच उपाय आहे, ते म्हणजे हिचं लग्न लावून देणं. हिला सुद्धा आता लग्न लावून आपल्याला सासरी पाठवायला लागणार आहे आणि मगच आपण आपल्या संसाराचा म्हणजेच आपण आपल्या या गोष्टींचा विचार करू शकतो असं म्हणत ती या सगळ्यामध्ये विचार करत बसलेली असते आणि त्याच वेळेला तिच्या डोक्यामध्ये काजलच्या लग्नाचा विचार येतो आणि ती हादरते. काहीही झालं तरी या सगळ्यातून तिला बाहेर काढणं ही गोष्ट महत्त्वाची आहे हे तिला समजतं आणि ती विचार करायला लागते. तोपर्यंत आता मात्र काजलच्या डोक्यामधून सोहम काही जात नसतो. का वागला असं? मी त्याला आवाज दिला तरी पण त्याने मागं वळून पाहिलं नाही, का वागत असेल तो माझ्याशी असं? असं म्हणत काजल आता स्वतःलाच त्रास करून घेत असते आणि तिला या सगळ्यामध्ये स्वतःलाच खूप त्रास होत असतो. तोपर्यंत आता मात्र सोहम घरी येतो. घरी आल्यावरती त्याला आता सोशल मीडियावरती इकडे आता त्या त्या अनामिकाचा मेसेज येतो, हाय सोहम, गडबडीमध्ये मी तुझा नंबर घ्यायला विसरले, पण ना सोशल मीडियावरून तुला मी शोधलं, सोशल मीडियावरती नंबर काही मिळाला नाही म्हणून तुला मी या सोशल मीडिया ॲपद्वारेच कॉन्टॅक्ट करत आहे. जर तुला माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करायला आवडत असेल तर तुझा फोन नंबर मला सेंड कर. असं म्हणत ती आता एकदम बोल्डपणे सोहमला बोलते. सोहम म्हणतो, ही अजिबात बदललेली नाही आहे, म्हणजे ही जशी आहे तशीच्या तशीच आहे. आणि सोहम आपला नंबर तिला मेसेज करतो. तोपर्यंत इकडे आता राहुल पुढची चाल चालायला लागतो. अद्वैत ऑफिसला येण्याची वाट पाहतो. अद्वैतला वर्मॅकॉलकडून फोन येतो आणि हॅलो सर, आमचं कॉन्ट्रॅक्टचं काय झालं? यावरती तो सांगतो, अहो पण तुम्ही ॲडव्हान्स नाही दिलात, कॉन्ट्रॅक्ट कसं काय करणार? यावरती मग मात्र ते सांगायला लागतात, असं काय करताय सर, तुम्हाला कधीच ॲडव्हान्स आम्ही दिलेला आहे, हा ॲडव्हान्स तुमच्यापर्यंत पोहोचलेला सुद्धा आहे, मग मग काय बोलताय तुम्ही? आता तो इकडे सगळ्या स्टाफला बोलवतो आणि काय झालं, वर्मॅकोलचा ॲडव्हान्स आपण घेतलाय का? यावरती आता तो म्हणतो, अहो ॲडव्हान्स नाही घेतलाय मी. यावरती ते सांगतात, अहो आम्ही दिलाय. मग आता इकडे आगीमध्ये तेल ओतत राहुल सांगायला लागतो, अरे हा कला इकडे होती ना, तर कलाने बहुतेक हा ॲडव्हान्स दिलेला आहे. मग मात्र अद्वैत घरी येतो. खरे खरे लवकर बाहेर ये. कला म्हणते काय झालं? यावरती मग मात्र आता इकडे तो सांगायला लागतो, काय चाललंय तुझं, वर्मॅकोलच्या माणसांचा तू ॲडव्हान्स घेतलास का? कला सांगते, अरे हो. अद्वैत म्हणतो, मग तू सांगणार कधी? यावरती कला सांगते, अरे मी तुला सांगणारच होते. यावरती अद्वैत चिडतो, अगं तू ऑफिसमधून घरी एकटी आलीस, इतके सगळे पैसे घेऊन आलीस, रस्त्यामध्ये काही झालं असतं तर आणि याची नुकसान भरपाई कुणी दिली असती? असं म्हणत अद्वैत चिडतो आणि कलाकडे पाहायला लागतो. आता या सगळ्यामध्ये कलाने युक्ती केलेली असते आणि कला या युक्तीमुळे आता मात्र पूर्णपणे या सगळ्यामध्ये त्याला आता सत्य जे काही आहे ते सगळं सांगणार असते. आता या सगळ्यामध्ये ज्या वेळेला कला आता सगळं सत्य सांगणार आणि कलाने सत्य सांगितल्यावरती राहुल आणि रोहिणीचा कसा पर्दाफाश होणार पाहणं रंजक.